नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये नव्वद गाड्यांची आवक आहे. आज आवक कमी असल्याकारणानं आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरामध्ये तब्बल सरासरी एक तीनशे रुपयाची वाढ या ठिकाणी दिसून आलेली आहे. एक नंबर कांद्याचा दर हा अठरा एकोणीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत वाळलेला कांदा गेलेला आहे. आणि बघून बघून चांगल्या गोलटा गोलटीला रेटसुद्धा सोळा सतरा अठरा मिळालेला आहे. एकूणच दोन नंबर कांद्याचा रेट हा चौदाशे ते सतराशे असा दिसून आलेला आहे. तर गोलटा गोलटी जी साधारण आहे ती शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. मात्र यामध्ये जो कांदा वाळलेला सुपर क्वालिटीचा आहे तो सतरा अठरा एकोणीस वीस आणि मोठ्या कांद्यामध्ये जो चांगला आहे तो जवळजवळ तेवीस चोवीस ते पंचवीसशे रुपयेपर्यंत काही वक्कल गेलेले आहेत. तर मित्रो, सध्या या पुढच्या काळामध्ये देखील माल हा कमी येणार आहे, कारण जो भिजलेला माल होता तो आता संपत आलेला आहे. त्यामुळे नक्कीच यापुढं दरामध्ये वाढ होणार आहे. नमस्कार.